सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव संविधान पर्व ह्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे आणि आज आपण आहोत वावंजे येथे आणि येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अतिशय उल्हासात साजरी करण्यात येत आहे आणि इथे अतिशय खूप लोकांची प्रमुख उपस्थिती देखील आहे. तर आपल्यासोबत आहेत परेश पाटील साहेब, तर त्यांच्याशी संवाद साधूयात. जय भीम सर, आपलं स्वागत आहे संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये. आपण इथे वावंजे गावात जयंतीसाठी उपस्थित झाला आहात.
प्रथम तमाम जनतेला भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. आज आमच्या वावंजे गावात खऱ्या अर्थानं आमचे दोन्ही बंधू विजय पवार आणि अजय पवार यांच्या संकल्पनेतून हा आज कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं आमच्या रमाई महिला मंडळ, बौद्धनगर ग्रामस्थ मंडळ वावंजे यांच्या वतीनं या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं शैक्षणिक साहित्य तसेच सर्व या वाड्यातील महिला भगिनींना साड्यांचं वाटप केलं. विजय पवार दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी ते कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे करत असतात. त्यांचे बंधू आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते झटून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचा प्रयत्न करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्हाला अभिमानास्पद आहे की प्रत्येक जयंती कधी येते, आम्ही दिवसभर सकाळपासून 3-4 कार्यक्रम केले. खऱ्या अर्थानं प्रत्येक कार्यक्रमात जात असताना अभिमानानं ऊर भरून येतो. ज्या माणसांनी सर्व धर्माला, सर्व जातीला एकत्र करून एकत्र सलोख्याची वागणूक दिली त्याबद्दल आणि या घटनेचे शिल्पकार त्यांच्या संबोधलं गेलं त्याबद्दल बाबासाहेबांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाला अजय पवार आणि विजय पवार यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि तो थांबतो.
तर आपल्यासोबत आहेत रमाई महिला मंडळाच्या अध्यक्ष.
सर्वप्रथम सर्वांना माझा सविनय जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या थाटामाटाने साजरी होत आहे आणि दरवर्षी होत राहणार. तसेच आमच्या रमाई महिला मंडळाकडून चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रोत्साहन मिळतो दरवर्षी आणि आजही मिळालेला आहे. आणि तसेच आयोजक आमचे विजय पवार यांचा आम्हाला नेहमी पाठिंबा असतो. आणि इथे आमचे ग्रामस्थ तसेच आमचे इथे बौद्ध नागरिक इथे उपस्थित असलेले सर्व लहान शैक्षणिक वस्तू घ्यायला तो उत्साह जो बघत आहोत त्याचा खूप आनंद वाटतो आम्हाला. आणि जयंती निमित्ताने सर्वांना माझ्याकडून
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण सगळे एकत्र झालो आहोत. आंबेडकरांविषयी सांगायचं झालं तर त्यांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे. या देशाचे संविधान, ज्या संविधानावरती आपल्या पूर्ण देशाचं राज्यकारभार चालतो. तेच नव्हे तर आंबेडकरांनी आपल्याला, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बहुतेक महिलांसाठी न्याय दिले असतील, बहुतेक म्हणजे बहुतेक ठिकाणी शैक्षणिक विषयी किंवा महिलांसाठी म्हणजे जॉब, आजकाल आपल्या महिला जॉब पण करतात. पहिले तशी परिस्थिती नव्हती, आता ती सगळ्या आपल्या सुखसुविधा आणि सवलती आपल्याला भेटलेल्या आहेत. किंवा एखादी महिला जर आपली गरोदर असेल तर तिला प्रसूतीपूर्व आपल्याला त्यांनी सुट्टी जाहीर केलेली आहे, पण तिला वेतन मिळत राहणार, अशा खूप साऱ्या सुखसुविधा त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिल्या. खास करून महिलांचा जो वाटा आहे त्यांनी आपल्यासाठी खूप काही करून गेलेला आहे. म्हणून आणि आजचा जो कार्यक्रमाचा आहे तर कार्यक्रम आज तुम्ही बघू शकता की आता प्रबोधनाचा कार्यक्रम पण आपण ठेवलेला आहे. त्या प्रबोधनामध्ये रमाई गीते, त्याच्यानंतर भीमाची जी गीते आहे ती आपल्याला सादर केली जाणार आहे. शैक्षणिक आता सांगायला गेलं तर मुलांसाठी आपण बॅगा, पुस्तकं, वह्या, पुस्तकं सगळं आपण अरेंज केल्या होत्या, त्या आपल्या वाटप झालेल्या आहेत. आता याच्या थोड्या वेळानंतर प्रबोधनाचा कार्यक्रम झाल्यानंतर शैक्षणिक जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचा नाटक समारंभ पण होणार आहे, त्यांचा नृत्य समारंभ होणार, काही छोटी मुलं आहेत त्यांचं आपण भाषण पण सादर करणार आहोत. सर्व काही आपण या आजच्या दिवसामध्ये आपण सगळं प्रेझेंट करणार आहोत. जय.
तर आता आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटचे पनवेल तालुका अध्यक्ष विजयभाई पवार. आपण जयंतीचं आयोजन केलं आहे.
सर्वांना जय भीम. भारतरत्न शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीच्या शुभेच्छा देतो सर्वांना. आज या जयंती निमित्ताने आज आमचे सर्व गावचे मंडळी लहान लहान मुलांना जे आम्ही दरवर्षीप्रमाणे आज पुस्तकं वाटप करतो, त्याचाच आमचा आनंद आहे.
पाणी पाणी सांगा त्यांना.
आणि आज परेशभाई पाटील उपजिल्हा प्रमुख ते आमच्यासोबत आहेत आणि महेश ठाकूर आता येऊन गेले कार्यक्रमाला, याचा मला आनंद आहे का अशी उपस्थिती असावी प्रत्येकाची आणि ती शोभा वाढावी. जय.
तर आता आपल्यासोबत आहेत कृषी बाजार उत्पन्न समिती अध्यक्ष.
आप इतने लेट आए मैडम, कब से बच्चे लोग?
आज 134वी जयंतीनिमित्त बाबा यांनी देशाला संघटित व्हा, शिका आणि संघर्ष करा ही अशी शिकवण दिली आणि खऱ्या अर्थाने आज आपण त्यांच्या उक्तीप्रमाणे शिकतोय आणि संघटित होतोय. आज विजय पवार आणि अजय पवार यांच्या माध्यमातून इथे मोठ्या प्रमाणे अशी जयंती साजरी होते. याचा खरं तर आम्हाला वावंजे ग्रामवासियांना अभिमान आहे. आणि आज त्यांनी जो लहान मुलांना वही पुस्तकाचं वाटप केलं, बाबासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे त्यांनी खरंच शिक्षणासाठी त्यांचा दरवर्षी हा मोलाचा कार्य असतो आणि याबद्दल त्यांना मी दोन्ही भावंडांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द.
अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.